मैं अपनी झांसी नहीं दूंगी, खासदार भावना गवळींचे लोकसभेच्या उमेदवारीवरुन सूचक वक्तव्य. आम्ही 13 खासदार शिंदेबरोबर गेलो होतो, तेव्हा आम्हाला आश्वासित केले होते की यापुढेही तुम्हाला कायम ठेवणार. यामुळे माझी उमेदवारी कोणाला देण्याचा प्रश्नच येत नाही. या उमेदवारीवर माझाच दावा आहे. मी सलग 5 वेळा निवडून आले आहे. महाराष्ट्रातील पहिली महिला आहे की जी सातत्याने निवडून येते. म्हणून मी म्हणते की मैं अपनी झांसी नहीं दूंगी, असा इशारा भावना गवळी यांनी दिला आहे. दरम्यान भावना गवळी पुढे बोलल्या की शिवसेना शिंदे गटांच्या खासदारांची बैठक झाली. मागच्या निवडणुकीत 22 खासदार लढले होते. आता शिंदेकडे शिवसेना आणि धनुष्यबाण आहे, त्यामुळे या मतदारसंघावर आमचाच क्लेम असायला पाहिजे. यवतमाळकरांचा पायगुण चांगला आहे. 2014 ते चाय पे चर्चासाठी यवतमाळमध्ये आले होते. त्यानंतर ते पंतप्रधान झाले. पंतप्रधान झाल्यानंतर त्यांनी रेल्वेची कामे मार्गी लावली. या सगळ्या गोष्टी चांगल्या होत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत यवतमाळमध्ये मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने महायुतीकडून एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. मात्र या जाहिरातीत झालेल्या जाहिरातीत स्थानिक खासदार भावना गवळी यांचा फोटो वगळण्यात आला आहे. त्यामुळे या मतदारसंघातून आगामी निवडणुकीसाठी महायुतीतून दुसऱ्या उमेदवाराचे नाव घेतले जाणार असल्याचे म्हटले जात आहे. त्याच चर्चावर भावना गवळी यांनी सडेतोड उत्तर दिले आहे. महायुतीकडून मोदींच्या स्वागतासाठी छापण्यात आलेल्या जाहिरातीमध्ये भावना गवळींचा फोटो नसल्याच्या चर्चेवर बोलताना भावना गवळी म्हणाल्या की मला असे वाटते की त्या जाहिरातीत काय पडले आहे, फोटोमध्ये काय आहे, मोदी येत आहे त्याचा जल्लोष करा, त्या फोटो आणि जाहिरातीमध्ये काही नाही, असे म्हणत भावना गवळी यांच्याकडून प्रत्युत्तर देण्यात आले. राज्याच्या बदललेल्या राजकीय समीकरणात महायुतीच्या जागा वाटपात भाजपला यंदा शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ यवतमाळ वाशिम हवा आहे. त्याच अनुषंगाने भाजपचे प्रयत्नही सुरू आहेत. मात्र नरेंद्र मोदी आज यवतमाळात येत असताना भावना गवळी यांचा मतदारसंघ भाजप यंदा आपल्याकडे घेणार की पुन्हा एकदा भावना गवळी यांनाच उमेदवारी मिळणार असा प्रश्न जोरात चर्चेत आहे. त्याचवेळेस भावना गवळी यांनी मी 25 वर्षापासून खासदार आहे, अनेक दिग्गजांना मी या मतदारसंघात धूळ चारली आहे. संसदेमध्ये महिला आरक्षणाचा कायदा होत असताना मला उमेदवारी न देण्याचा विचार येऊनच कशा शकतो? ही चर्चा कुठून सुरू होते वरिष्ठांना असा माझा प्रश्न आहे, असे म्हटले आहे. तसेच मैं अपनी झांसी नहीं दूंगी असे सूचक वक्तव्य करत मोदी है तो सब मुमकिन है असेही भावना गवळी म्हणाल्या आहेत.